लोक अशी मस्तकात बसतात आणि तुमच्यासारखी काही लोक अशी पुस्तकांमध्ये बसतात. खरं तर आपण कधीतरी सगळ्यांनीच गोष्टी ऐकलेल्या आहेत. असं इथं कोण आहे का की ज्याला लहानपणी कोणीच कुणाकडनं गोष्ट ऐकलेली नाहीये? आपण सगळ्यांनी गोष्टी ऐकलेल्या आहेत. आता इथं काही अशी वयस्कर माणसं आहेत की त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत. गोष्टी सांगणारी आणि गोष्टी ऐकणारी सगळ्या वयोगटातली माणसं आता इथं उपस्थित आहेत. काही गोष्टी कायम मनावर अधिराज्य गाजवत गेल्या आणि काही पुस्तकं अशी आहेत की त्या पुस्तकांच्या स्वतंत्र गोष्टी आहेत. मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे आणि काही पुस्तकांच्या गोष्टी सांगणार आहे. मला आठवतंय, लहानपणी आजोबांसोबत जर मंदिरात गेलो तर आजोबा म्हणायचे सुखात राहा. मग मी आजोबांना विचारायचो, काय असतं सुख? खरं तर सुख नेमकं कशाला म्हणायचं हे असं वाचून चाचपडून ते सापडत नाही. पण ती एक अशी गोष्ट आहे की ज्या गोष्टीच्या पाठीमागं माणूस कायम धावत राहतो. आजोबांना असं नेमक्या शब्दात सांगता आलं नाही सुख काय, पण ते म्हणायचे ते आपल्या आत असतं, ते इकडे तिकडे शोधून मिळत नाही. त्या आजोबांनी सांगितलेल्या एका गोष्टीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करू. आजोबा सांगायचे, एक मोठा दगड फोड्या होता, दगड फोडून जीवन जगायचा, दोन पैसे मिळवायचा, त्यात त्याचा उदरनिर्वाह चालायचा. एक दिवशी अगदी म्हातारपणी आयुष्याच्या शेवटच्या वळणावर असताना त्याला देव प्रसन्न झाला आणि मग त्यानं विचारलं, तू आयुष्यभर कष्ट करत राहिला, दगड फोडत राहिला, आता मी तुला प्रसन्न आहे, तुला काय मागायचंय ते माग. आता देव जर समोर उभा राहिला तर आपण काय मागावं देवाला? त्यानं सांगितलं, देवा आयुष्यभर दगड फोडत राहिलो, कधी दोन पैसे मला साठवता आले नाही, काय जगण्यात मजा आहे? इथं माणसाला किंमत नाही. सावेडीत एक प्लॉट घ्यायचा म्हणला ना सत्तर ऐंशी लाख रुपये लागतात.
इथं जमिनीला किंमत आहे पण माणसाला नाही. म्हटलं तू मला उगाच माणूस बनवलं, तू जर मला देव बन ते जमीन बनवलं असतं ना ते बरं पडलं असतं. देव म्हटला काय तुला जमीन व्हायचंय? तथास्तु. आणि त्या दगड फोड्याचं रूपांतर जमिनीमध्ये झालं. सूर्य आला, छान सकाळच्या सो त्या कोवळ्या किरणांमध्ये छान वाटत होत. पण जसा जसा सूर्य डोक्यावर आला तसं तसं अंगाची लाही लाही व्हायला लागली. आणि मग मनात विचार आला, जमीन कसली सुखी आली आहे, या जगात सगळ्यात सुखी जर काय असेल ना तर सूर्य आहे. देवा जरा सूर्य बनवता येईल का? तथास्तु. जमिनीचं रूपांतर सूर्यात झालं. सूर्याला एक ढग आडवा आला आणि सूर्याची किरण जमिनीवरती पोहोचेनाशी झाली. म्हटला देवा या जगात सगळ्यात सुखी जर कोण आहे तर ते ढग आहे. काय ताकद आहे त्यात. ढगापासून पाऊस पडायला लागला, झाडं पडायला लागली, घरं कोलमडायला लागली. आणि म्हटलं या जगात सगळ्यात सुखी जर काय तर ढग आहे. पण लांब त्यानं एक डोंगर बघितला आणि त्या डोंगरावर एक मोठा दगड त्या पावसाच्या पाण्यानं किंचितसाही हलायला तयार नव्हता. म्हटला देवा हे ढग कसला सुखी, या जगात सगळ्यात सुखी जर कोण आहे तर हा दगड फोड दगड आहे जो किंचितसाही हलायला तयार नाही. मला जरा दगड बनवता येईल का? देवानं तथास्तु म्हटलं आणि ढगाचं रूपांतर दगडामध्ये झालं. एक दोन चार दिवस त्या दगडाची स्थिरता अनुभवली आणि दोन चार दिवसांनी एक म्हातारा दगड फोड्या डोंगरावर चालत आला. जोरात घनाचे घाव घालायला सुरुवात केली आणि एवढा मोठा दगड एका छोट्याशा त्या घावात एका दगड फोड्यानं फोडून टाकला. आणि म्हटला देवा या जगात जर सगळ्यात सुखी कोण असेल ना तर दगडफोड्या आहे. मला जरा दगडफोड्या बनवता येईल का? तथास्तु म्हटलं आणि दगडाचं रूपांतर दगडफोड्यात झालं. सुरुवात कुठून झाली हो? सुख सुख म्हणता म्हणता आयुष्य हे विश्व असं चुटकी शिरशी संपून जातं, पण सुख नेमकं काय ना हे मात्र कळत नाही. मला वाटतं ते सुखाचे क्षण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर उपभोगता आले पाहिजेत. आता इथं लहान मुलं आहेत, आता ही दीदी बसली आहे छोटीशी, काय बालपण मस्त आहे ना. संध्याकाळी आई दिवा लावायला गेली का तिच्या पाठीमागं पदराला धरून चालायचं आणि तिनं हात जोडले का आपणही हात जोडायचे आणि शुभम करोती म्हणायचं. मजा आहे या सगळ्या बालपणामध्ये. आणि या बालपणीच्या गोष्टी, या बालपणीच्या गमती जमती, अर्थात ते बालपण होतं, आई दिवा लावायला जात होती, पोरालाही संधी मिळत होती.
आई जवळ घेत होती, मुलाला दोन गोष्टी सांगत होती. आता आजी आजोबांच्याही गोष्टी बदलल्यात आणि आईवडिलांच्याही गोष्टी बदलल्यात. एक पिढी अशी होती जी नातवाला रामकृष्ण यांच्या गोष्टी सांगायची. एक पिढी अशी होती ती त्यांच्या नातवाला ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या गोष्टी सांगायची. आता एक पिढी अशी पाहिली आहे, त्यांना जर विचारलं ना बाबा बाबा गोष्ट सांगा, बाबाच त्याला सांगतात एक राजा, त्याच्या दोन राण्या, एक आवडती एक नावडती. आता पोरगं पण कॉलेजला गेल्यावर तेच करताय, एक राजा आणि दोन राण्या, एक आवडती एक नावडती. आपण येणाऱ्या पिढ्यांपर्यंत काय पोहोचवतोय? या लहान मुलांचं बालपण त्या बडबड गीतांमध्ये, त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण जपायला हवं. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल देऊन टाकले आणि बाप असं कौतुकानं सांगताय मला कळत नाही ते त्याला कळतोय म्हणतोय मोबाईल. पोरं मैदानावर खेळत पण नाहीत, मैदानही ओस पडायला लागली. आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो ना, आई काठी घेऊन पळत यायची, बाद झालं रे खेळायचं, चला आता अभ्यासाला बसा. आता आईला काठी घेऊन मागं पळावं लागतंय, ए बाद झालं ते ठेव मोबाईल, चल मैदानावर, चार उड्या मी मारते तू दोन तर मार. इथपर्यंत येऊन ठेपलाय. त्या मुलांना चांगली पुस्तकं आपण देतो का? मला सकाळचे मनापासून धन्यवाद द्यायचे की त्यांनी इतका सुंदर महोत्सव आयोजित केला. आता मला पाटील सर सांगत होते, भर उन्हात लोक येत आहेत आणि पुस्तकं घेऊन जात आहेत, ती वाचून सुखावतात. मला वाटतं पुस्तकं द्यायला हवीत की नाही. मला माझ्या वडिलांनी आयुष्यात पुस्तक सोडून वाढदिवसाला दुसरं गिफ्ट दिलेलं मला आठवत नाहीये. कायम त्यांनी पुस्तक दिलं. आज मी बघतो बऱ्याच ठिकाणी पहिलीचं पोरग आणि त्याला वाढदिवसाला वडील बंदूक घेऊन जातात. पोरग बापाला मारल्याचं नाटक करतोय, बाप मेल्याचं नाटक करतो, बरं त्यात आईला हसायलेत. कुठल्या विकृतीकडे घेऊन चाललोय आपण? या मुलांच्या हातात चांगली पुस्तकं देता येतील का? त्यांच्यासोबत गाता येईल का? त्यांच्यासोबत संवाद साधता येईल का? बरं त्यांना गाता यावीत अशी गाणी आपल्याला ठाऊक आहेत का? आपल्याला नाही सुरात गाता यायचं, पण आईसोबत त्या दोन ओळी, अहो जात्यावरती दळणारी बाई ओव्या म्हणायची, तिच्या पाठीमागं घरातली माणसं काहीतरी म्हणायची. हा संस्कार आणि हा विचार येणाऱ्या पिढ्यांपर्यंत घेऊन जाता येईल का? आपल्या सगळ्यांची लहानपणीची आवडती गाणी कोणती होती बरं? लहानपणीचं एखादं तरी आवडीचं गाणं सांगता येईल का कोणाला? सगळ्यांनी गायलेली, सगळ्यांनी ऐकलेली गाणी म्हणजे एक तर नाचरे मोरा, चॉकलेटचा बंगला, ही गाणी ऐकत ऐकत आपण लहानाचे मोठे झालो. ते नाचरे मोरा हे जे आपलं आवडतं गाणं आहे ना, खरं तर एक बालगीत हवं होतं पुलंना आणि त्याच्यासाठी त्यांनी गदिमांना विचारलं की मला एक छान बालगीत हवंय, मला एक छान गाणं हवंय जे मुलांवरती आपल्याला करायचंय. आणि मग दिवसभर दोघं गप्पा मारत बसले, पण शब्द काही सुचत नव्हते. आणि जाताना संध्याकाळी जाताना पुलं म्हटले, अहो आपण दिवसभर गप्पा मारल्यात, ज्या कामासाठी आज आपण भेटलो ते काम तर राहूनच गेलं. गदिमा म्हटले, हो ते लिहायचं राहूनच गेलं. पुलं म्हटले, बसा बरं जरा. पुलंनी समोर हार्मोनियम ठेवली आणि चाल दिली आणि त्या चालीवरती गदिमांनी शब्द लिहिले, नाच रे मोरा. पुढचं माहित आहे तुम्हाला. अशा अनेक बडबड गीतांचा छान संदर्भ आपल्याला बालसाहित्यात पाहायला मिळतात, आपल्या बालपणात आपल्याला आढळतात. आपण सगळेजण त्या बालपणीच्या आठवणींना थोडासा उजाळा देऊ, थोडस. आणि लहान मुलांना वरती येता आलं तरी चालेल इथे छान. तुम्हाला जर असा ठेका धरावा वाटला, थोडंसं नाचावं वाटलं तर तुम्ही पुढे येऊ शकता. आणि तुम्ही लहान आहात आणि तुमच्यासोबत तुमच्या मम्मीला यावं असं वाटलं तरी ती पण अजून लहान आहे. आपण त्या छान बालगीतांचा आनंद घेऊया.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला.